पारनेर तालुक्यातील निघोज जिल्हा परिषद गट सर्वसाधारण झाल्यानं राष्ट्रवादीकडून इच्छुकांची गर्दी वाढली आहे. इथं उमेदवारीसाठी चुरस निर्माण झाली आहे.
पारनेर तालुक्यात जिल्हा परिषदेच्या निघोज गटात पूर्वी सर्वसाधारण महिला राखीव मतदारसंघ होता. आता तो सर्वसाधारण झाल्याने अनेकांच्या भुवया उंचवल्यात. महानगर बँकेचे अध्यक्ष उदय शेळके यांचा हक्काचा मतदारसंघ म्हणून निघोज गट ओळखला जातो. परंतु त्यांच्याकडे महानगर बँकेची जबाबदारी आल्याने त्यांनी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवणार नसल्याचे निश्चित केले. त्यामुळे आता राष्ट्रवादीकडून येथे मळगंगा पतसंस्थेचे अध्यक्ष प्रभाकर कवाद, माजी जिल्हा परिषद कृषी समितीचे सभापती मधुकर उचाळे, संदीप वराळ आदी इच्छुक आहेत. जिल्हा परिषदेचे अधिकारी माजी विधानसभा अध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांना दिल्याने मधुकर उचाळे उमेदवारी मिळण्याबाबत आशावादी आहेत. उदय शेळके हे स्वतः थांबणार असतील तर प्रभाकर कवाद यांना उमेदवारी मिळावी अशी निघोजकरांची इच्छा आहे. काँग्रेसच्या एका गटाने राष्ट्रवादीशी युती केल्याने निघोज गटात संदीप वराळ यांची उमेदवारी निश्चित झाली आहे. परंतु सुजित झावरे यांचे निकटवर्तीय म्हणून वराळ यांनी गटातून उमेदवारी मिळावी असा प्रस्ताव दिला असल्याचे समजते. मस्केवाडीचे उद्योजक राजेंद्र शिंदे यांनी निवडणूक रिंगणात उतरण्याची तयारी सुरू केली आहे. त्यांनी गावागावात विविध कार्यक्रम घेऊन संपर्क मोहीम राबवली आहे. जिल्हा परिषदेचा निवडणूक कार्यक्रम अद्याप जाहीर झालेला नसला तरी निघोज गटात राजकीय हालचालींना मात्र गती मिळाली आहे. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.